नमस्कार मित्रांनो, Laxmi nivas मालिकेत आपण बघतो की रोजच नवनवीन ट्विस्ट आणि रहस्य बघायला मिळतात. त्यात सुरुवातीपासून आपण सगळ्या कॅरेक्टरवरती नजर टाकणार आहोत. तर त्याच्यात आपण बघायला मिळतं की जान्हवीने स्वतःचं लग्न जीवनाची सुरुवात ज्या समुद्रापासून आणि ज्या जहाजापासून केलेली आहे त्याच समुद्र आणि जहाजाचे रहस्य आपल्याला शेवटपर्यंत बघायला मिळणार आहे. जान्हवी जयंतच्या इतक्या खोट्या स्वप्नांना रंगवत रंगवत इतकी थकून जाते की शेवट काहीतरी वेगळाच असणार आहे. पहिल्या दिवसापासून जान्हवीला जयंतचा जो चेहरा बघायला मिळाला त्याच दिवसापासून तिला रोज जयंतच्या क्रूर स्वभावाचा सामना करावा लागतो. तिच्या आयुष्यातील तिच्या माहेरच्यांची जागा जयंत हिरावून घ्यायचा प्रयत्न करताना शेवटपर्यंत सायलेंट किलर बनून यशस्वी होताना दिसतो. जयंतसारखा नवरा जान्हवीला मिळाला आहे हे जान्हवीला कधीतरी सुखावताना दिसत असला तरीही तिचा नवरा किती क्रूर आणि विचित्र विकृत बुद्धीचा आहे हे फक्त आणि फक्त जान्हवीलाच माहिती आहे. ती शेवटपर्यंत तिच्या आईबाबांना त्रास होईल ह्या विचारात तिचे दुःख लक्ष्मी निवासला सांगूच शकत नाही आणि जयंत त्याच गोष्टींचा फायदा घेत त्याचे म्हणणं आणि वागणं खरं आहे हे पटवून देतो आणि माहेरच्यांच्या नजरेत खूप चांगला जावाई आहे असे ती दाखवून पण देतो. एका वेळी जान्हवी प्रेग्नेंट असते तेव्हाच तिला एवढा मोठा धक्का बसतो की ती त्या धक्क्यातून कधीच सावरत नाही. जिथे तो क्षण तिच्यासाठी इतका नाजूक वळणावरती उभी असते आणि तिचे संपूर्ण आयुष्य एका क्षणात बदलून जाते. अचानक जान्हवीला एक कॉल येतो, पण हा कॉल काहीतरी मोठं सांगण्याचा संकेत देतो. जॉन नावाची व्यक्ती जान्हवीची माफी मागताना दिसतो आणि जॉनचा फोन ऐकताच जयंतला त्याची भनक लागते आणि जयंत तिथून घाबरून काहीही न बोलता तिथून पळ काढतो. आता जान्हवी बघते की तिला मनात प्रश्न निर्माण होतो की हा एवढा का घाबरला, त्याच्यासमोर असलेली व्यक्ती एवढी धोकादायक आहे का, किंवा यामागे काहीतरी मोठं गूढ कारण लपलेलं आहे. ह्या सर्व घडामोडीमध्ये अचानक जान्हवीचा गरोदर महिलेबद्दलचा एक महत्त्वाचं सत्य समोर येतं आणि ते म्हणजे जयंतनेच तिच्या बाळासोबत केलेली क्रूरता. हे सगळं तो जॉन नावाचा व्यक्ती तिला फोनवरून सांगत असताना ती जोरात वेदनेने किंचाळते आणि तिच्या आवाजात भीती आहे. बाळ कुठे आहे? तिच्या या आवाजात इतका घाबरलेलापणा, दुःख आणि वेदना आहे की तिच्या हृदयातला यातना स्पष्ट जाणवतात.
काहीतरी भयंकर घडलेलं आहे हे आता नक्की झालेलं आहे. जॉन जान्हवीला समजावायचा खूप प्रयत्न करतो, पण जान्हवी वेदनेने भरलेली आहे आणि म्हणते की तिच्या नशिबातच हे सगळं लिहिलेलं होतं. थोड्याच वेळात जान्हवी एक धक्कादायक सत्य पण कबूल करते की अजूनही तिच्या घरच्यांना माहिती नाही ती एक अशा व्यक्तीसोबत अडकलेली आहे ज्याबद्दल तिला लग्नाआधी काहीही माहिती नव्हतं आणि तिला अशी कल्पना पण नसते की ती एवढ्या मोठ्या संकटात सापडेल. आणि इथे खरी धक्कादायक गोष्ट समोर येते की जयंत तिच्यासोबत असं का वागत आहे आणि तो एक निर्दयी क्रूर व्यक्ती आहे. जर तिने त्याच्या विरोधात पाऊल टाकलं तर तो तिला जबरदस्त त्रास देईल. ती वेदनाने सांगते की प्रेमाच्या आड एवढी क्रूरता असेल असं मला कधीच वाटलं नाही. एक वेळ अशी होती की जेव्हा ती प्रेमात होती, तिला वाटत होतं की ती आयुष्यभरासाठी सुरक्षित आहे, पण सत्य काही वेगळंच निघालं. ज्या व्यक्तीवर तिने मनापासून प्रेम केले तोच तिच्यासाठी एक भयानक दुष्ट व्यक्ती निघाला. आता तिला वाटतं की ह्याच्यापासून तिची सुटका कधीच होणार नाही, ती ह्या संकटातून कधीच बाहेर पडू शकणार नाही. आता तिला कोणीच मदत करणार नाही. तेव्हा शेवटी जान्हवी प्रेमाने जयंतला आपल्याला सर्वात पहिले जयंतने I love you म्हणत तिचा घात केला होता तिथेच ती जयंतला घेऊन जाते आणि जयंतला त्याच समुद्राच्या जहाजाला दोरीच्या सहाय्याने बांधून देते आणि तिथेच त्याच्यासमोर त्याच समुद्रात जान्हवी उडी मारून घेते आणि आपलं जीवन ह्या नराधमापासून संपवून घेते. नंतर जयंत घरी येऊन जान्हवीने समुद्रात उडी मारली आहे हे लक्ष्मी निवासला घाबरून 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 सांगताना दिसतो आणि लक्ष्मी निवास हे ऐकून खूपच हादरलेले आहेत. आता हे लक्ष्मीचे नेहमीसारखे स्वप्न आहे की सत्यता हे पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.